हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस संवत्सर, विश्वावसू अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास वैशाख पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची द्वितीया तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. दुपारी तीन वाजून चोपन्न मिनिटांनंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे आजचे. सकाळी सात वाजून वीस मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल. सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांनंतर तैतील करणाला सुरुवात होईल. तर उद्या पहाटे तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र आणि गुरु वृषभ राशीत असणार आहे, शनिदेव मीन राशीत असतील. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभू रामदे प्रवर्त मानस ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावाती षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम स्व संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे भौम वासरे कृतिका नक्षत्रे सौभाग्य योगे बालवकरणयुक्तायाम द्वितीया शुभतिथौ वीरगोत्र उत्पन्न कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक पाच, आठ, नऊ, दहा, तेरा, सोळा, वीस, तेवीस आणि चोवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक दोन, नऊ, तेरा, चौदा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक नऊ, दहा, चौदा, चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय मे दिनांक एक, नऊ, चौदा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक एक, तीन, आठ, नऊ, दहा, चौदा, तेवीस आणि चोवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले मे दिनांक एक, दोन, सात आणि चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक एक, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, तेरा, चौदा, सोळा, सतरा, वीस, तेवीस आणि चोवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक दोन, तीन, आठ, नऊ, दहा, चौदा, तेवीस आणि चोवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय मे दिनांक एक, पाच, सात, सतरा आणि बावीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक एक, दोन, आठ, नऊ, चौदा, तेवीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देव काळामध्ये करा. आपल्या घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असेल तर यासाठी अभिषेकाचा नियम आपल्याला लागू होतो. दुसऱ्या दिवसापासून प्राणप्रतिष्ठेच्या या संबंधित मूर्तीवर आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागणार आहे. आणि आपण जर असा अभिषेकयुक्त सेवा करणार नसाल तर मग आपल्याला या प्राणप्रतिष्ठित मूर्तीला विसर्जित करावं लागेल, कारण ती खंडित मानल्या जाते मित्रांनो. मंदिरामध्ये असे होत नाही मित्रांनो. मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून विधिवत पूजा अर्चा सकाळ संध्याकाळ होत असते अभिषेकयुक्त. त्यामुळे तेथील मूर्ती आपल्याला प्रसन्न वाटते, आपल्याला प्रसन्नता प्रदान करते आणि आपल्या मनोकामना ज्या असतात शास्त्रमान्य त्या पूर्ण करण्याचे प्रयत्न देखील होत असतात मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून मुहूर्ताचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल आणि मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. तीन विशेष मध्ये द्वितीय श्राद्ध कर्म आहे. आपले माता पिता जर आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा मित्रांनो. तेव्हाच आपले पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. मित्रांनो, आज श्री परशुराम जयंती आहे. जमदग्न ऋषी आणि माता रेणुका यांचा पुत्र परशुराम हा भगवान विष्णूचा सहावा अवतार आहे मित्रांनो. तर याचे वैशिष्ट्य एवढेच आहे की हा जबरदस्त ताकदवर होता मित्रांनो. आपल्या पत्नीचा चरित्र हिनाची ज्या वेळेला जाणीव झाली जमदग्नी ऋषीला, तेव्हा त्यांनी इतर पुत्रांना देखील सांगितले की मातेचा वध करायला, पण त्यांनी नकार दिला. मातेचा वध कसा करायचा वा, पण परशुरामाने मागे पुढे न पाहता तिचे मस्तक उडवले मित्रांनो. तर हा सत्यच्या बाजूने हा विजय होता मित्रांनो. सत्य हे सत्यच असते, ते कधी लपत नसते मित्रांनो. तर हा जो गुण आहे हा परशुरामाचा, हा आपण अवलंबाला पाहिजे मित्रांनो, आपल्या आचरणात आणला पाहिजे. तसेच ज्या वेळेला सहस्रार्जुन परशुरामाच्या किंवा ऋषींच्या गोशा गोठ्यातून कामधेनू गायींचा चोरून तो घेऊन जातो, आणि काही या झटापटीत मृत्युमुखी पडतात सैनिक म्हणा किंवा काय. तर परशुराम त्या सहस्रानुजा शिक्षा देऊन त्यांच्या त्यांनी चोरून नेल्या सगळ्या काही परत मिळवतात मित्र. हा एक पराक्रम. असे दोन महत्वाचे पराक्रम या ठिकाणी परशुरामाच्या ठिकाणी नोंदल्या गेले आहेत मित्रांनो. इतिहास सांगतो, धार्मिक इतिहास. तेव्हा जसे आपल्याला राजकारणामध्ये दिसते मित्रांनो, तर परशुरामासारखा कोणी नेता नव्हता, म्हणून हे आज आपल्याला विजय दिसतो आहे. अन्यथा आजचा विजय दिसला नसता. मित्रांनो, आपण जर चंद्रदर्शन दर मासाला करत असाल अमावस्येच्या नंतरचा, तर आज आठ नऊ वाजण्याच्या आत नऊ वाजेच्या आत आपल्याला चंद्रदर्शन करायचे आहे, अर्थात आठ वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. हे लक्षात घ्या मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेतच आपल्याला ती करायची आहे मित्रांनो. आणि पुढे जाऊन ती बंद पडली तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. रेग्युलर आहे ते कधीही करू शकता मित्रांनो. तेव्हा विचार करून नव्याने काय आपल्याला करायचे असेल ते विचार करून करावे मित्रांनो. राहुकाळ दुपारी तीन वाजल्यापासून ते साडेचार वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो, अडथळा निर्माण करतो. तर असे होऊ नये म्हणून आपण आपले महत्त्वपूर्ण काम जर असेल, रेग्युलर असेल त्याचा काही हे संबंध नाही मित्रांनो, पण जे विशेष असेल, रेग्यु महत्त्वपूर्ण असेल तर ती कामे आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.